नमस्कार. मुळामध्ये दलाल असलेले परंतु राजकारण्याचा पुढाऱ्याचा मुखवटा चेहऱ्यावरती लावून फिरणारे जे काही लोक असतात ना, अशांपैकी एक दलाल म्हणजे हा प्रफुल्ल पटेल. अर्थात प्रॉपर्टी खरेदी विक्री किंवा शेअर बाजार आदी ठिकाणी काम करणाऱ्या दलालांना सुद्धा एक प्रकारची प्रतिष्ठा असते, मान असतो. परंतु हा पटेल तशा प्रतिष्ठित दलालांपैकी नाही. तर ते नाही का आपण चित्रपटांमध्ये मालिकांमध्ये पाहतो, वेश्या वस्त्यांमध्ये, जाऊ द्या, मला काय म्हणायचं आहे ते तुमच्या लक्षात आलं असेल. मोदी पंतप्रधान झाल्यापासूनच हा प्रफुल्ल पटेल त्यांच्या कळपात सामील होण्यासाठी अगदी आतुर झालेला होता. अखेर आता काही काळापूर्वी त्यांचं ते त्याचं ते स्वप्न पूर्ण झालं. शरद पवार यांनी ज्या काही लायकी नसलेल्या बांडगुळांना मोठं केलं, संरक्षण दिलं, त्याच्यापैकी हे एक बांडगुळ. बांडगुळ म्हणजे काय हे काही जणांना कदाचित कळणार नाही, तर सांगतो. दुसऱ्या झाडांच्या जीवावरती जगणारी एक वनस्पती असते. अन्य झाडांमधून स्वतःसाठी आवश्यक पदार्थ शोषून घेऊन, त्यांचाच जीवनरस शोषून घेऊन त्यांच्या आधाराने वाढणारी ही वनस्पती म्हणजे बांडगुळ. आणि ती एक म्हण आहे ना आपल्यामध्ये, कधी कधी काही लोक म्हणतात ते, ज्याचं खावं मीठ नको. आज साले या पटेलमुळं तोंडामध्ये कधी नव्हे ते घाणेरडे शब्द आणि वाक्प्रचार जिभेवरती येऊ पाहतात, परंतु टाळायला हवेत. तर ज्या झाडांपासून हे बांडगुळ स्वतःचं पालनपोषण करून घेतं, त्याच झाडाचं मग नुकसान करतं, त्याला नुकसान पोहोचवतं. तसा हा प्रफुल्ल पटेल, ज्या शरद पवारांनी मान सन्मान, संरक्षण, पद, प्रतिष्ठा असं आयुष्यभर सगळं काही दिलं, त्यांच्यावरच उलटला. मोदींच्या मांडीवर जाऊन बसला आणि तिथून आता शरद पवारांवरती दुगाण्या झाडतो. देशाचा हवाई वाहतूक मंत्री असताना करोडो रुपयांचा गैरव्यवहार केल्याचा आरोप त्याच्यावरती आहे. दाऊदचा साथीदार इक्बाल मिर्ची याच्यासोबत काही मोठे गैरव्यवहार केल्याचा आरोप त्याच्यावरती झालेला आहे. ईडीने त्याची काही प्रॉपर्टी ताब्यातही घेतलेली आहे, सीलही केलेली आहे. कोर्टात केसेस सुरू आहेत. नरेंद्र मोदींनी स्वतः याबाबत वक्तव्य केली होती त्याच्या त्या सगळ्या या गैरव्यवहाराबाबत, परंतु तो आता त्यांच्याच मांडीवर जाऊन बसला आणि त्यामुळे त्याला आता बी जे पी वॉशिंग मशीनमधून धुवून काढून त्याच्या सगळ्या केसेस आता थंड थंड बस्त्यामध्ये टाकल्या गेलेल्या आहेत. ते सगळं असो, त्याच्या कर्माची फळं त्याला आज ना उद्या कदाचित भोगावी लागतीलही, परंतु मोदींवरील आपली भक्ती आणि आदर दाखवण्यासाठी काल वाराणसीमध्ये या प्रफुल्ल पटेलने जे काही केलं ते प्रचंड संतापजनक आणि चीड आणणारं आहे. खरं तर साऱ्या महाराष्ट्राचं रक्त खवळून उठायला पाहिजे आणि या दलाल प्रफुल्ल पटेलची महाराष्ट्रात सगळीकडे खेटरानं, जिथे जाईल तिथे खेटरानं पूजा व्हायला हवी, इतका संतापजनक असा तो सगळा प्रकार आहे.
बाकी टोप्या, पगड्या, फेटे वगैरे ठीक, परंतु आपलं दैवत स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचा जिरेटोप कधीही कुणाच्या मस्तकावरती घातला जात नाही. आपले महाराज एकमेव द्वितीय असे होते आणि त्यामुळंच त्यांचा जिरेटोप आपण दुसऱ्या कुणाच्याही मस्तकावरती कधीही घालत नाही. जिरेटोप आपण एखाद्या महनीय थोर व्यक्तीला भेट म्हणून आदराने नक्कीच देतो, बऱ्याचदा आपण पाहतो, परंतु ते काचेच्या पेटीमध्ये तो जिरेटोप ठेवलेला असतो आणि अशा प्रकारे ती भेट देतो आपण. आणि ती भेट स्वीकारणारी व्यक्तीही तो जिरेटोप म्हणजे जणू काही आपल्या छत्रपती शिवरायांची मूर्तीच आहे असं मानून आपल्या देव्हाऱ्यामध्ये तिची प्रतिष्ठापना करतो, तिची पूजा करतो. या मूर्ख आणि लाचार पटेलने काल त्या उदात्त परंपरेचा भंग केला, साऱ्या महाराष्ट्राशी द्रोह केला. त्याने काल आपल्या महाराजांची विशेष ओळख आणि सन्मान असणारा जिरेटोप नरेंद्र मोदींच्या मस्तकी घातला. अंगाची लाही लाही होत होती ते सगळं दृश्य पाहताना. हरामखोरांनो, तुम्हाला लाचारी करायची ना मोदींची तर जरूर करा, तुम्हाला हुजरेगिरी करायची मोदींची तर जरूर करा, परंतु आमच्या महाराष्ट्राचा स्वाभिमान, आमचा मान सन्मान का असा गहाण टाकता? आणि तेही अशा व्यक्तीसमोर की ज्यांचा सगळा कारभार, ज्यांची सगळी धोरणं छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यकारभाराच्या विरोधामध्ये राहिलेली आहेत. आमच्या महाराजांनी सर्वाधिक न्याय शेतकऱ्यांना दिला, शेतकऱ्यांच्या हिताचं रक्षण करण्यावरती महाराजांनी सर्वाधिक भर दिला. मोदींनी दहा वर्षामध्ये सर्वाधिक अन्याय कोणावर केला असेल तर शेतकऱ्यांवर केला. आज नाशिकला ते येणार असताना कांदा उत्पादक शेतकऱ्यांना त्यांना समक्ष भेटून आपलं गाऱ्हाणं सांगायचं होतं, तर त्या सगळ्या शेतकऱ्यांना कालपासूनच त्या पोलिसांनी ताब्यात घेऊन ठेवले, बंदिस्त करून ठेवले. आमच्या महाराजांनी शेतकऱ्यांची ही अशी दडपशाही केली असती? या देशातील माय भगिनींच्या नग्न धिंड काढण्यात आल्या, त्यांच्यावरती झुंडीने बलात्कार करण्यात आले आणि मग त्यांच्या हत्या करण्यात आल्या. अशा राज ज्या राज्यात या अशा घटना घडल्या त्या राज्याच्या निष्क्रिय आदमखोर मुख्यमंत्र्याला मोदींनी पूर्ण अभय आणि संरक्षण देऊन पदावरती कायम ठेवले. आमच्या शिवाजी महाराजांचा कारभार अशा प्रकारचा होता काय प्रफुल्ल पटेल? महिलांच्या बाबतीत महाराजांची काय धोरणं होती ठाऊक आहेत का तुम्हाला? शाळेत गेला असाल ना की तुमची पण डिग्री मोदींसारखीच आहे. विजयाच्या उन्मादात एका परकीय सत्तेच्या महिला किल्लेदारावरती आपल्या एका सरदाराने बलात्कार केला म्हणून म्हणून महाराजांनी त्या आपल्याच सरदाराचे डोळे काढून त्याला आंधळा करून टाकला आणि वर कोठडीत डांबला आयुष्यभर. मोदींनी त्या वीरेन सिंगचं वीरेन सिंहला समर्थन देऊन संरक्षण देऊन ठेवले. त्या आपल्या आंतरराष्ट्रीय महिला कुस्तीगीरपटूंवरती अन्याय आणि अत्याचार करणाऱ्या खासदाराला मोदींनी अभय देऊन ठेवले. कोणत्या अर्थाने तुम्ही आमच्या महाराजांचा जिरटोप अशा माणसाच्या मस्तकी घातला हो प्रफुल्ल पटेल?
आमचे महाराज कधीही कुणाला जादा बच्चे पैदा करनेवाले आणि घुसखोर वगैरे म्हटलेले नाहीत. आपल्या प्रजाजनांमध्ये त्यांनी कधीही कोणताही भेदभाव केला नाही स्वराज्यात. वाचा सगळा शिवछत्रपतींचा वास्तव इतिहासात इतिहास. आणि म्हणूनच स्वराज्यातील सर्व जाती आणि सर्व धर्मीय जनता त्यांच्यासाठी लढण्या मरण्याला कायम उभी राहिली. त्यांच्या प्रशासनात, महाराजांच्या सैन्यात सगळीकडे मुस्लिमांचा सहभाग लक्षणीय होता. मोदींकडे यापैकी कोणतं धोरण आहे हो पटेल? तुम्ही त्यांच्या चरणांची लोटांगण घाला, गोमूत्रानं त्यांचे ते चरण धुवून ते गोमूत्र मग प्राशन करा, आमचं काहीही म्हणणं नाही. परंतु आमच्या महाराजांचा जिरेटोप त्यांना घालता. प्रफुल्ल पटेल, तुमच्या या maharashtra द्रोहाबद्दल शिवप्रेमी तुम्हाला कधीही माफ करणार नाहीत.
chhatrapati shivaji maharaj हे आपलं दैवत आहे. आज सुद्धा जर का पुतळा बघितला तर त्यांचा जो जिरेटोप आहे ती त्यांची ओळख आहे, ती त्यांची ओळख आहे. जशी एकेकाची ओळख असते, पुणेरी पगडी, महात्मा ज्योतिबा फुलेंचं ते वेगळं एक मुंडासं, बिरसा मुंडाचं एक वेगळंच, असं छत्रपती शिवाजी महाराजांचा जिरेटोप अक्षरशः लाचारी किती करावी. प्रफुल्लभाई, तुम्ही त्यांना टोप्या घाला, दुसऱ्या कोणत्याही टोप्या घाला, पण महाराजांचा जिरेटोप तुम्ही ज्यांच्या डोक्यावरती ठेवता ते डोकं कसं आहे ते पहिलं तपासा. तुम्ही या महाराजांचा अपमान करताय, तुम्ही लाचार झालात, वा तुमचा तुमचा प्रश्न आहे तो, तुमची लाचारी तुमच्यापाशी, त्यांचं आमचं काही देणं घेणं नाहीये. पण कोणाचं कौतुक किती करायचं? मोदीजींच्या चरणी लीन होताना तुम्ही माझ्या छत्रपतींच्या जिरेटोपाची ती जी काही होती शान ती घालवता. असं काय नेमकं मोदीजींनी केलंय maharashtraसाठी?
बरं, आपल्या मस्तकी काही घालू पाहणाऱ्यानं शेण खाल्लेलं आहे, परंतु ते घालून घेणाऱ्यानं तरी काय औचित्य पाळून नकार बिकार द्यावा की नाही? परंतु अर्थातच आपण कोणाकडनं ही अपेक्षा करणार म्हणा. ते मागे ब आपल्या maharashtraत देहूला जेव्हा आले तुकाराम महाराजांच्या, तेव्हा तुकाराम महाराजांच्या टाळ चिपळ्या आणि सगळा तुकाराम महाराजांचा वेश त्यांनी परिधान केला. ते देहू संस्थांचे कारभारीही असेच या प्रफुल्ल पटेलसारखे बुद्धिभ्रष्ट झालेले आहेत. ज्या तुकोबारायांनी नवसे कन्यापुत्र होती तर मग का कारणे लागे पती असे रोकडे प्रश्न उपस्थित केले, सर्व प्रकारच्या अंधश्रद्धांवरती अगदी परखड कोरडे ओढले, त्याच तुकोबारायांच्या रथामध्ये मागच्या वारीच्या वेळी माझ्या शेतातील झाडाचे आंबे खाणाऱ्यांना मुलं होतात असं दिव्य ज्ञान पाजळणाऱ्या आणि संत तुकाराम आणि संत ज्ञानेश्वरांपेक्षा मनुस्मृती लिहिणारा मनु महान होता असं जाहीरपणे बरळणाऱ्या त्या संभाजी भिडेला रथामध्ये, तुकाराम महाराजांच्या रथामध्ये बसण्याचा मान दिला. ते पाहून खरं म्हणजे वैकुंठातून तुकोबाराय देखील उद्विग्न झाले असतील. असो, मोदींना वेगवेगळ्या वेशभूषा आवडतात, त्यांनी अजून काही दिवस त्या जरूर करीत राहाव्यात, दिवसभर चालू राहा ठेवावं ते. परंतु chhatrapati shivaji maharaj, संत तुकाराम महाराज ही maharashtraची दैवत आहेत.
महाराजांचा जिरेटोप हा कोणत्याही फॅशन शोचा भाग नाही हे मोदींनी लक्षात घ्यायला हवं. मागे त्यांच्या एका नेत्यानं, आठवत असेल आपल्यापैकी अनेकांना, आज के शिवाजी नरेंद्र मोदी हे पुस्तक लिहून त्याचं थाटामाटामध्ये प्रकाशन केलं. तोही आमच्या महाराजांचा प्रचंड मोठा अपमानच होता. नरेंद्र मोदी म्हणजे आज के शिवाजी काय? पण शिवरायांच्या या महाराष्ट्राचं रक्त आता खवळणं बंद झालंय का कळायला खरंच काही मार्ग नाही. तो मागे एक मूर्ख राज्यपाल होता इथे भगतसिंग कोश्यारी, तो बडबडला होता की शिवाजी हे जुन्या काळचे आदर्श होते, आता नाहीत, तरी maharashtra शांत राहिला. मग तो भाजपचा प्रवक्ता सावरकरांविषयीच्या एका चर्चेमध्ये तो सुधांशू का कोण तो बरळला की शिवाजी महाराजांनीही आग्र्याला नजरकैदेत असताना औरंगजेबाला माफीनामे पाठवले होते. म्हणजेच महाराजांची आणि सावरकरांची तुलना करण्याचा, त्यांच्या कृतीची तुलना करण्याचा प्रयत्न त्या प्रवक्त्याने केला होता. तेव्हाही महाराष्ट्राचं रक्त खवळलं नाही. महाराज औरंगजेबाला माती चारून पुन्हा स्वराज्यात आले आणि पुन्हा औरंगजेबाच्या विरोधात लढा सुरू करून तहामध्ये गमावलेले जेवढे काही गडकिल्ले होते त्याच्यापेक्षा अधिक पुन्हा मिळवलं. सावरकरांनी शिक्षा माफ करून घेऊन सुटून आल्यावरती देशाच्या स्वातंत्र्यासाठी केलेली केवळ एक एक कृती दाखवा, केवळ एक, असं जर म्हटलं तर कुठलाही सावरकर भक्त काय उत्तर देऊ शकतो का? तोंडाने छत्रपती शिवरायांचं नाव घ्यायचं आणि प्रत्यक्षात मात्र त्यांचं अवमूल्यन करण्याचा प्रयत्न करायचा, हे संघ आणि भारतीय जनता पार्टीचे नेहमीचे उद्योग राहिलेले आहेत. प्रफुल्ल पटेलने त्यांच्या कळपात सामील होताच तोच उद्योग केलेला आहे. परंतु आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना कुणाशीही होऊ शकत नाही, ना भूतकाळात, ना वर्तमान काळात, ना भविष्यकाळात. प्रफुल्ल पटेल हा maharashtra तुला कधीही माफ करणार नाही, लक्षात ठेव. धन्यवाद.